रामेश्वर गोरे, तहसीलदार कंधार. या ठिकाणी कंधार तालुक्यातील ग्रामीण भागातील सर्व जनतेला या ठिकाणी आवाहन करतो की grampanchayatची आरक्षण सोडत आपली 1 जुलै 2025 या दिवशी सकाळी 10 वाजता पंचायत समितीच्या कंधारच्या सभागृहामध्ये या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या 23 जून 2025च्या पत्रानुसार 13 जून 2025 पासून पुढील 5 वर्षासाठी मी सांगतो त्याप्रमाणे आपल्या तालुक्यासाठी आरक्षण लागू झालेलं आहे. यामध्ये 116 एकूण ग्रामपंचायती आहेत. त्याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी 24 सरपंच आरक्षण आहे, त्यामधील 12 महिलांसाठी आहे. अनुसूचित जमातीसाठी 3 ग्रामपंचायती आरक्षित राहणार आहेत, त्यामध्ये 2 महिला राहणार आहेत. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण 31 ग्रामपंचायती त्या ठिकाणी आरक्षित होणार आहेत, त्यामध्ये 15-16 ग्रामपंचायती या महिलांसाठी आरक्षित होणार आहेत. आणि खुल्या प्रवर्गासाठी एकूण 58 ग्रामपंचायती असून त्यामध्ये 29 ग्रामपंचायती या महिलांसाठी आरक्षित होणार आहेत. या सोडतीमध्ये आपल्या तालुक्यातील सर्व ग्रामीण भागातील सरपंच, सदस्य, माजी सरपंच, सदस्य, सर्व प्रतिष्ठित नागरिक यांनी उपस्थित राहावं असं या ठिकाणी आवाहन करतो. 1 जुलै रोजी सकाळी 10 वाजता पंचायत समिती सभागृहामध्ये सर्वांनी उपस्थित राहावं. त्या ठिकाणी सरपंच सोडतीचं आरक्षण आपण त्या ठिकाणी काढणार आहोत असं या ठिकाणी आवाहन करतो. या आरक्षणामध्ये.